राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम डेंग्यू चिकनगुनिया मलेरिया या आजारांना आळा घालूया सर्वत्र जनजागरण पसरवूया आपल्या घरातील पाण्याची भांडी व्यवस्थित झाका खिडक्यांना डास प्रतिबंधक जाळ्या बसवा घराभोवतीचा परिसर स्वच्छ व कोरडा ठेवा सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन अधिक माहितीसाठी आरोग्य विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याशी संपर्क साधा जनहितार्थ जारी कोल्हापूर महानगरपालिका याच्या उत्पन्न आणि विकासावर बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात पण आजकाल महत्वाचा मुद्दा हा राहून जातो की पाणीपुरवठा विभाग एकतर महापालिकेचे बरेच विभाग हे तोट्यात आणि इलाच अनुषंगानं बोलायचं झालं तर ह्या तोट्या तोट्यात असतानाही हे प्रशासकाचा असणारा कारभार म्हणजे दोन हजार वीसपासून पासून एकतर प्रशासक लागू आहे आणि नागरिकां नागरिक सुविधा आणि त्याचा सर्वच कारभार हा प्रशासकांच्या हातात आहे आणि अशी परिस्थिती असताना आपण हा एक मुद्दा समोर येतो आहे की नागरिकांना पाणी पुरवठ्याची पाणी बिलं ही त्यांच्यापर्यंत पोचलीत नाही पोचतच नाही आहेत म्हणजे त्यांचं रिडिंगच रिडिंगच घेतलं जात नाही आहे जवळपास सहा आठ ते वर्षभर ह्या फरकाने त्यांना बिलं मिळत आहेत म्हणजे एकतर पालिकेचं उत्पन्न घट्ट आहे असं आपण एकीकडे होत नाही म्हणतोय आणि हे येणारं उत्पन्नही आपण थांबवतोय ह्याच्यासारखी वाईट गोष्ट आज महापालिकेसाठी कुठलीही नाही आहे पुरवठा विभागाकडून अनधिकृत कनेक्शन असतील किंवा गळती असतील ह्याच्यामार्फत याच्या माध्यमातून पाण्याचा अपयव व्य होतोच आहे पण त्याच पद्धतीने आर्थिक नुकसानही आहे उत्पन्नही कमी होते ही एक बाब बाब वेगळी नागरिकांच्या ना दृष्टीजून आपण बघायला गेलो तर सर्वसामान्य नागरिकांना जे आपले प्रामाणिकपणे नियमितपणे टॅक्स आहेत पाणीपट्टी आहेत अशाना तुम्ही पाणी बिल देत नाही आहात आणि ते भरायला तयार आहात आहेत सहा महिन्यांनी वर्षभराची एक्झाम दिल्यानंतर ते सर्वसामान्य नागरिक कशा पद्धतीने भरतील बरं असंही नाही ते नुसतं बिलं आहेत त्यावरती तुम्ही दंड आणि व्याजही आकारताय म्हणजे हे अतिशय चुकीची गोष्ट आहे हे तुम्ही जी बिलं काढताय ती तुम्ही एकतर काढल्यानंतर तुमचा आद टेक्निकल तुमच्या ज्या काही रीडर नाही आहेत किंवा नेमलेली नाही आहेत ते सोडून गेलेले आहेत हा टेक्निकल मुद्दा आला पालिकेचा त्याचा नागरिकांशी त्याच्याशी काही संबंध नाही आणि ज्या पद्धतीनं तुम्ही जी बिलं काढलेली आहेत ती आता इथून पुढे देताना नागरिकांना दे, वेगवेगळ्या स्लॅबमध्ये द्या टप्प्यामध्ये द्या जेणेकरून ते भरतील आणि त्याच्यावरती दंड आणि व्याज हे न आकारता द्या खऱ्या अर्थानं एकतर आम्ही हे पूर्लं पूर्वीपासून नागरिकही अधिकाऱ्यांना किंवा पालिकेच्या ऑफिसमध्ये जाऊन बोलतात पण तरी रीडर पाठवले जात नाही आम्ही आमच्या माध्यमातून अधिकाऱ्यांशी बोलत असतो आणि त्यांना सांगितलेलं असतं आम्ही की असा असा अडचण आहे तर त्याच्या त्यांच्याकडून पूर्तता होत नाही आहे त्यामुळे आज ही वेळ येते की आम्ही पत्रकाराद्वारे त्यांना इशारा देतोय की लवकरात लवकर ह्या प्रश्नाचा सोक्षमोक्ष आपण नाही लावला तर राजारामपूर इथले नागरिक तसेच शिवसेना महिला आघाडीच्या वतीने अतिशय मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन आम्ही छेडू